खुशखबर, खुशखबर, खुशखबर! नांदेड शहर तथा संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडने नीट परीक्षार्थींसाठी लाँच केले AI आधारित टूल कॉन्सेप्ट कुंडली. परीक्षा तयारी सेवांमध्ये अग्रगण्य असलेल्या आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड AESLने गुरुवारी चंदीगड येथे कॉन्सेप्ट कुंडली या नावाचे AI संचलित टूल लॉन्च केले आहे. सदरचे हे कॉन्सेप्ट गुरुवारी नांदेड येथील शाखेमध्ये लॉन्च करण्यात आले आहे. ही नवकल्पना आकाश AI लॅबच्या पुढाकाराने विकसित करण्यात आली आहे, जी विशेषतः नीट अभ्यर्थींची तयारी अधिक प्रभावी, स्मार्ट आणि जलद करण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आली आहे. कॉन्सेप्ट कुंडली हे टूल परीक्षेच्या तयारीशी संबंधित अनिश्चितता आणि अंदाज दूर करण्याच्या उद्देशाने डिझाईन करण्यात आले आहे. हे टूल विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे सविस्तर विश्लेषण सादर करते आणि मिळालेल्या डेटाच्या आधारे एक व्यावहारिक आणि लक्षित अभ्यास योजना तयार करते, ज्यामुळे अभ्यर्थी आपल्या कमकुवत बाजूंवर प्रभावीपणे काम करू शकतात. अचूक अंतर्विश्लेषण: हे टूल प्रकरणनिहाय आणि विविध प्रकारच्या प्रश्नांच्या आधारे विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे सूक्ष्म विश्लेषण करते. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांच्या विशिष्ट ताकदी आणि कमकुवतपणा उजागर करून त्यांना केंद्रित प्रयत्नांच्या दिशेने मार्गदर्शन करते. स्मार्ट इम्प्रूव्हमेंट ब्ल्यू प्रिंट: हे टूल उच्च वजनाच्या प्रकरणांना आणि महत्त्वाच्या विषयांना प्राधान्य देते, ज्यामुळे विद्यार्थ्यांना केवळ स्पष्ट अभ्यास ध्येय निश्चित करण्यात मदत होते, तर कमी वेळेमध्ये अधिक प्रभावी प्रगती साध्य करता येते. पर्सनलाइज्ड स्टडी इंजिन: हे टूल जास्तीत जास्त गुण मिळविण्यासाठी दैनंदिन कार्याची शिफारस करते आणि विद्यार्थ्यांना प्रभावी सरावासाठी मार्गदर्शन करते. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचे MD आणि CEO Shri Deepak Mehrotra म्हणाले की, नीटची तयारी आता फक्त अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा विषय राहिलेला नाही, तर तो आपल्या वेळेचा योग्य पद्धतीने वापर करण्याची कला बनला आहे. कॉन्सेप्ट कुंडली विद्यार्थ्यांना त्यांच्या सध्याच्या स्थितीत ते कुठे आहेत, कोणत्या क्षेत्रांवर अधिक लक्ष देण्याची गरज आहे आणि कोणत्याही प्रयत्नांच्या नुकसानीशिवाय ते आपले ध्येय कसे गाठू शकतात, याबाबत स्पष्ट दृष्टिकोन प्रदान करते. याचा अर्थ फक्त अधिक काम करणे नाही, तर जे सर्वात महत्त्वाचे आहे त्यावर लक्ष केंद्रित करणे आहे. हे एक असे साधन आहे जे ज्यावेळी सर्वात जास्त गरज असते त्यावेळी लक्ष, रचना आणि स्पष्टता आणते, असे प्रतिपादन आकाश इन्स्टिट्यूटचे Senior adviser Mister Amit Kumar Soni, branch manager Digambar Jangam, assistant branch manager Pratik Singh Bhadoria, academic head Shailendra Panjiyar यांनी गुरुवारी नांदेड शहरातील भाग्यनगर परिसरात एक पत्रकार परिषद आयोजन करून सदरील या लॉन्च करण्यात आलेल्या कन्सेप्टची सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत सिनियर ॲडवायझर मिस्टर अमित कुमार सोनी आणि ब्रँच मॅनेजर दिगंबर जंगम.
सर, आपका आकाश में पैसे मिले है, पहला ऐसे है जिसने एआई अपने हिस्ट्री में लॉन्च किया है, क्या कुंडली है?
देखिए, ये ऐप ऐसा है कि जितने भी स्टूडेंट्स नीट की तैयारी कर रहे हैं, स्पेशली नीट 26 से इसका प्रभाव दिखेगा और उन सारे बच्चों के लिए थॉट ये था कि उनको एक रियल टाइम उनका क्या प्रोग्रेस मूव कर रहा है, एक रोड मैप नीट के लिए दे सकते हैं, ताकि बच्चे अपने performance versus NEET versus current year performance के जो गैप की फाइंडिंग करे और उसके बेसिस पर उनकी जो भी ग्रे एरियाज है, जो रेड फ्लैग्स है, जिस टॉपिक में, जिस चैप्टर में, जिस सब्जेक्ट में, उसको इन्हेंस करे by the help of the expert faculty team at Aakash. तो यही इसका मोटिव था इस कॉन्सेप्ट कुंडली का कि बच्चों को एक रियल टाइम हम नीट की रोड मैप दे सके, ताकि बच्चा अपनी प्रोग्रेस को अंडरस्टैंड कर पाए इन अ रियल सेंस.
सर, कुंडली ऐप का कौन सी क्लास के बच्चों को बेनिफिट हो सकता है सर?
देखिए, कॉन्सेप्ट कुंडली अभी तो मैं नीट के लॉन्च किया है, तो इसमें जो स्टूडेंट्स हमारे साथ नीट 26 के लिए जुड़ रहे हैं, उनको प्लस जो बच्चे आगे नीट 27, 28 लिखेंगे, उनके लिए बेनिफिट करेगा. बट आगे जाकर हम उनको बाकी भी जो बच्चे हमारे साथ ओलंपियाड या जेईई की तैयारी कर रहे हैं, उसको भी हम उसको लेकर आएंगे.
सर, इसका अभी एजुकेशन कैसा होना चाहिए, क्योंकि लॉन्च फर्स्ट टाइम होने वाला है, अभी कोई क्लासेस लॉन्च नहीं हुआ है, तो उसके बाद स्टूडेंट के मन क्वेश्चन है, पेरेंट्स के मन क्वेश्चन है, तो हम कंसेप्ट कैसे दूर करेंगे?
क्या दूर करेंगे?
पेरेंट्स और स्टूडेंट के मन में कुंडली ऐप के बारे में कई क्वेश्चन है, ये कैसा हो सकता है, क्या?
देखिए, क्वेश्चंस जो भी पेरेंट्स के क्वेरीज हैं, जो भी हम अपने थ्रू पेरेंट्स को सेमिनार्स, वेबिनार्स थ्रू समझा रहे हैं और हम हर पेरेंट तक रीच आउट करेंगे. जो बच्चा नीट को लेकर बहुत सीरियस है और तैयारी कर रहा है, उसको हम असिस्टेंस देंगे. इसके साथ साथ हमारे आकाश के वेबसाइट पर बच्चों के साथ एक ऐप है आकाश का, माई आकाश ऐप, उन सब में इनका एक डिटेल्ड इंफॉर्मेशन रहेगा. बच्चा वहां से इसको एक्सेस कर सकता है और ये कुंडली कंसेप्ट जाकर माई आकाश ऐप से लिंक होगा, ताकि बच्चा अपनी परफॉर्मेंस को माई आकाश ऐप जो यूज कर रहा है, उसके थ्रू वो असेस भी कर पाए.
सर, एक इम्पोर्टेंट क्वेश्चन है पेरेंट्स के लिए, कुंडली ऐप की वजह से जो क्लास की जो फीस है, तो वो कुछ कम ज़्यादा होने वाले, बढ़ने वाली है, क्योंकि अभी न्यू लॉन्च है तो उसको
देखिए, जब भी मार्केट में कोई ऐसा एक्साइटिंग और इनोवेटिव प्रोडक्ट लॉन्च होता है, तो ऑफ कोर्स उसकी एक वैल्यू होती है, उसका एक डेडिकेटेड अमाउंट होता है। तो हम देखेंगे इसको कि हम कितना इसको रीजनेबल कर सकते हैं ताकि सबको इसका बेनिफिट हो। But of course fees will be considered in that way ताकि इसका भी जो कॉस्टिंग है, जो बच्चों तक रीच आउट हो, उसको हम कवर अप कर पाए।
सर, लास्ट क्वेश्चन सर, नांदेड़ के स्टूडेंट्स है और उनके पेरेंट्स है, तो ट्वेल्थ का रिजल्ट लगा है, नीट का रिजल्ट लगने वाला है, तो क्या कहना चाहिए पेरेंट्स स्टूडेंट्स को?
देखिए, मेरा आकाश इंस्टीट्यूट के बिहाफ पर यही मैसेज है बच्चों को और उनके पेरेंट्स को कि बिल्कुल भी पैनिक मत होइए, because life को हमें एक longer vision, longer road map देखना चाहिए। शॉर्ट टर्म में हम सब ने अपने लाइफ टाइम में कुछ ना कुछ फेलियर एक्सेप्ट किया है, तो उस फेलियर से हमें लर्निंग मिलता है और उस लर्निंग को हम लेकर, एक लॉन्गर विजन लेकर लॉन्ग टर्म में सक्सेस के लिए हम मतलब कि अपने मेहनत को डबल करें। जब हम कोई फेलियर अचीव करते हैं या फेलियर मिलता है, तो हमारी मेहनत, हमारा डेडिकेशन, हमारा कमिटमेंट that should be doubled, ताकि हम एक और तैयारी और एक और मतलब कि अपने जो कमिटमेंट से फुलफिल करने के लिए मतलब मोर देन 100% एफर्ट डालें। और ऐसा करने से ये पीछे की हिस्ट्री रही है कि बच्चे या पेरेंट्स उनके सक्सेस को टेस्ट करते हैं और अल्टीमेटली उनकी परफॉर्मेंस इन्हांस होती है। तो मैं यही कहूँगा सारे पेरेंट्स, बच्चों को कि निराश ना होइए, एक बार फिर से अपनी मेहनत डबल करिए और एआई का हेल्प लेकर अपने आप को इन्हांस करिए, अपनी परफॉर्मेंस इन्हांस करिए और बच्चे मतलब कि एम्स और बाकी अच्छे जो कॉलेजेस है उसमें अपनी ऑल इंडिया रैंकिंग फिक्स करें, सीट्स कंफर्म करें। मेरा यही मैसेज बच्चों को। Thank you.
Yes, नमस्कार मित्रांनो, मी आकाश नांदेडमध्ये मुख्य प्रबंधक म्हणून कार्य करतो, ब्रँच मॅनेजर म्हणून. आजच्या ज्या पत्रकार परिषद होती त्याचा मुख्य उद्देश असा होता की आपला आकाश इन्स्टिट्यूट हे ऑल इंडिया नॅशनल लेवलला कुंडली कॉन्सेप्ट म्हणून एक AI tools launch करत आहे, जे की यापुढे, इथून पुढे आपल्या आकाश डिजिटल ॲपचा एक महत्वाचा भाग असणार आहे. यामध्ये मुलांना त्यांच्या शैक्षणिक प्रवासामध्ये त्यांच्या अभ्यासाची गुणवत्ता जोपासण्यामध्ये खूप सारी हेल्प होणार आहे. त्यांना वेगवेगळ्या टॉपिक्समध्ये, वेगवेगळे सब्जेक्ट्समध्ये त्यांचे नियमित गुणांचं आकलन चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. यासाठी पालकांना सुद्धा हा एक दूरदृष्टीने बघायला गेलं तर पालकांच्या दृष्टीने खूप महत्वाचा असा एक रोल प्ले होणार आहे आकाश कुंडली कॉन्सेप्ट थ्रू. आणि ही या प्रकारची पहिली अशी एक रिव्होल्युशनरी, एक क्रांतिकारक अशी एक उपाययोजना आहे जी या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवते. निश्चितच पुढील काळामध्ये याचा मुलांना बराच फायदा होईल.
आपण पालक विद्यार्थ्यांना काय आव्हान?
पालकांना खास करून मी हे आव्हान करू इच्छितो की आकाश च्या माध्यमातून या वेगवेगळ्या AI टूल्सचा त्यांनी त्यांच्या मुलांसाठी मॅक्सिमम फायदा करून घ्यावा. आकाशची खास करून आमच्या रिपीटर्सच्या जे बॅचेस आहेत, त्या रिसेंट डेजमध्ये लॉन्च झाल्या. 19ला आमची बॅच लॉन्च झालेली आहे रिपीटरच्या मुलांसाठी. त्यांच्या दृष्टीने किंवा आमच्या जे 11th 12thची जी मुलं आहेत, आमच्याकडे वेगवेगळ्या कोर्सेससाठी ज्यांनी इन्व्हॉल्वमेंट केलेली आहे, त्या मुलांच्या पालकांना मी एक संदेश देईन की आकाशच्या या टूल्सचा फायदा त्यांनी घेऊन घ्यावा, कारण हेच एक या प्लॅटफॉर्म म्हणजे येणाऱ्या भविष्यात हे एक क्रांतिकारक असं एक पाऊल आहे. त्याचा बेनिफिट मुलांना व्हावा ही माझी इच्छा आहे. त्यांना मी एक अनुमोदन करतो की त्यांनी आकाशमध्ये इन्व्हॉल्वमेंट घ्यावी आणि समोर मुलांच्या वाटचालीला सुकर करावं, थोडंसं सहज करावं.